नमस्कार, मी कल्पना उबाळे. मी आपणासमोर माझी स्वरचित कविता सादर करणार आहे. कवितेचे नाव आहे विस्मरण. आज कसे काय माहीत नाही, स्वतःच्या शाळेचे नावच विसरले. आठवू पाहता किती वेळ, पण आठवेच ना. शाळेचे संदर्भ, झाडे, वेली, शिक्षक, विद्यार्थी सारे सारे बारीक सारीक तपशील आठवत होते, पण नावच आठवत नव्हते. काय करावे बरं? भावंड आली मदतीला. म्हणाले, काय झाले ताई तुला? डोक्यावर परिणाम झालाय का, की शॉर्ट टर्म मेमरी लॉस? खूप हसलो. हसता हसता टचकन पाणी आले डोळ्यात. अरेच्चा, आपण जर सगळेच असे विसरत गेलो तर? काहीच नाही आठवले तर? डोळे बंद केल्यावर काळ्या काळ्या गोल आवर्तनातही ओळखीचे गडद लाल 3-4 ठिपके असतातच की. नाही, नाही विसरणार मी काही. आणि विसरले तर मला वाटते काहीच फरक पडणार नाही. मागील अस्तित्वाच्या सर्व खुणा पुसून टाकून तसाही प्रत्येक क्षण जगतोच की आपण, समरसून भविष्यातल्या अनिश्चिततेच्या वावटळीत. तसेच काहीसे होईल, तसेच काहीसे होईल. धन्यवाद.